नमस्कार, Kavita Jadhav या चॅनेलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण दहा घोषवाक्य पाहणार आहोत. झाडे लावा, झाडे जगवा. पाणी अडवा, पाणी जिरवा. वाचाल तर वाचाल. वृक्ष जगवा, पृथ्वी वाचवा. पाणी हेच जीवन. स्वच्छता पाळा, रोगराई टाळा. मुलगी शिकली, प्रगती झाली. रक्तदान हेच जीवनदान. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. स्वच्छ भारत, सुंदर भारत.